नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, तर आज आपण ई टी व्ही मराठी म्हणजेच कलर्स मराठीवर लागणाऱ्या जुन्या मालिकांची नावे पाहणार आहोत. तर तुम्हाला कोणती मालिका आवडायची ते मला कमेंट करून नक्की सांगा. तर सगळ्यात आधी पहिली मालिका या गोजीरवाण्या घरात, दुसरी मालिका चार दिवस सासूचे, तिसरी मालिका काटा रुते कुणाला, चौथी मालिका माझे मन तुझे झाले, पाचवी मालिका असावा सुंदर स्वप्नांचा बंगला, सहावी मालिका सतराशे साठ सासूबाई, सातवी मालिका सुंदर माझं घर, आठवी मालिका मेहंदीच्या पानावर, नववी मालिका एक मोहोर अबोल, दहावी मालिका गंध फुलांचा गेला सांगून, अकरावी मालिका सरस्वती, बारावी मालिका कमला, तेरावी मालिका सावर रे, चौदावी मालिका मेजवानी परिपूर्ण किचन, पंधरावी मालिका विवाह बंधन. धन्यवाद.